एकीकडे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जीवघेण्या युद्धाची सुरुवात झाली होती. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर सव्वीस लोकांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी भारतानं पाकिस्तान विरुद्ध operation Sindoor लॉन्च केलं. भारतीय जवान सीमेवर लढत होते. भारताची navy, air force, drone attack, missile attack, fighter जेटचे attack यामध्ये गुंतलेली होती. भारतातली जनता देशप्रेमानं ओथंबून गेली होती. सोशल मीडियावर तर असे व्हिडिओ येत होते की लोक ओरडून ओरडून सांगत होते की मी देशासाठी मरायला तयार आहे. या अशा सगळ्या गोष्टी एकीकडे होत असताना दुसरीकडे काही हुशार आणि चाणाक्ष लोक या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपला धंदा शोधत होते. कुठल्याही गोष्टीमध्ये धंद्याच्या पलीकडं न जाणाऱ्या या लोकांना देशप्रेम वगैरे या सगळ्या गोष्टी समजत नाहीत. त्या गोष्टींच्या फक्त बाता मारल्या जातात. मी कोणाबद्दल बोलतोय हे तुमच्या लक्षात आलंच असेल, पण तरीही मी थोड्या वेळात प्रत्येकाची नावं सांगणारच आहे, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईलच. सात मेच्या दिवशी सकाळी हा देश जागा झाला तो ऑपरेशन सिंदूरच्या बातमीनं. भारतानं पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी तळांवर मिसाईल अटॅक केले आणि शंभरच्या वर दहशतवादी मारले गेले. या बातमीनं प्रत्येकाला आनंद झाला, पण या गोष्टीचा आपण कसा फायदा घेऊ शकतो हे मात्र कोणाच्याच डोक्यात आलं नाही. हे कळलं Mukesh Ambani च्या रिलायन्स इंडस्ट्रीजला. सात मेच्या सकाळीच दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी रिलायन्स इंडस्ट्रीजचीच एक युनिट असलेल्या Jio studios नं भारताच्या पेटंट्स अथॉरिटीकडं operation Sindoor या ट्रेडमार्कची मागणी केली. कशासाठी? तर ट्रेडमार्कच्या क्लास फोर्टी वन अंतर्गत शिक्षण, ट्रेनिंग, एंटरटेनमेंट, स्पोर्ट्स किंवा कल्चरल ॲक्टिव्हिटीज यांच्यासाठी या ट्रेडमार्कचा वापर करण्यासाठी. तुम्ही म्हणाल मग याचा फायदा काय? तर एकदा जर ट्रेडमार्क मिळाला तर operation Sindoor या नावाचा वापर एखाद्या टी व्ही शोसाठी, वेब सिरीजसाठी, चित्रपटासाठी करण्याचा एक्सक्लुसिव्ह अधिकार हा ट्रेडमार्क असणाऱ्या व्यक्तीला मिळतो. Jio studios नं याच्यासाठी अर्ज केलाय कारण पुढचा विचार करून पुढे Jio studios कदाचित एखादा ऑपरेशन सिंदूरवर एखादा वेब सिरीज बनवेल, एखादा चित्रपट बनवेल किंवा अजून एखादं काहीतरी वेगळं एंटरटेनमेंट शो बनवेल आणि अशा प्रकारे रिलायन्सनं आपल्या धंद्याची दुसरी तयारी करून ठेवली. पण असं करणारं रिलायन्स एकटंच नाहीये. ट्रेडमार्क कायदा एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम अकरानुसार जो ट्रेडमार्कसाठी सर्वात अगोदर अर्ज करतो, म्हणजे एका ट्रेडमार्कसाठी जर चार लोकांनी समजा अर्ज केला तर सर्वात पहिला अर्ज ज्याचा आलाय त्याला ट्रेडमार्क मिळतो. म्हणजे इथं सर्वात पहिला अर्ज रिलायन्स इंडस्ट्रीजचा म्हणजे Jio studios चाच आला होता. अशा प्रकारचे ट्रेडमार्कसाठी पेटंट अथॉरिटीकडे एकूण यावेळी सहा अर्ज आलेत.
अशी सहा हुशार माणसं या देशात आहेत ज्यांना या संकटात संधीचा शोध लागला. या सर्वांनी ट्रेडमार्कच्या क्लास फोर्टी वन अंतर्गत वर सांगितलेल्या चित्रपट, मूवी, वेब सिरीज वगैरे बनवण्यासाठी ट्रेडमार्कची मागणी केलेली आहे. त्यापैकी काहींनी तर इतर आणखी काही कारणांसाठी देखील ट्रेडमार्क मागितलेला आहे. रिलायन्सवर काय वेळ आली आहे ते मी थोड्या वेळात सांगणारच आहे, पण त्या अगोदर बघूया की इतर पाच हुशार माणसं कोण कोण आहेत. मगाशी मी सांगितलं की सात मेच्याच सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी रिलायन्सच्या Jio studios चा अर्ज आला. त्यानंतर अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी मुंबईच्या मुकेश अगरवाल यांनी ऑपरेशन सिंदूरच्या नावासाठी ट्रेडमार्क मागितला. दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी एअरफोर्सच्या एका रिटायर अधिकाऱ्यानं, ज्याचं नाव आहे कमल सिंग ओबर, यानं ट्रेडमार्क मागितला. संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी दिल्लीच्या आलोक कोठारी यांनी ट्रेडमार्क मागितला. या आलोक कोठारींनी तर सांगितलं ट्रेडमार्क कशासाठी पाहिजे, तर त्यांनी सांगितलं की हा जो चित्रपट बनवला जाईल तो चित्रपट बनवल्यानंतर त्यातून मिळणारे पैसे मी देशातल्या वीर मातांसाठी, वीर पत्नींसाठी खर्च करणार आहे आणि मी स्वतःसाठी एकही रुपया घेणार नाही. अर्थात हे सांगायचं उत्तर झालं ते तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. दुसऱ्या दिवशी आठ मेला सकाळी एक वाजून अकरा मिनिटांनी केरळच्या जयराज टी यांनी ट्रेडमार्क मागितला आणि त्यानंतर एक वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरतच्या उत्तम जाजू या चित्रपट निर्मात्यानं ऑपरेशन सिंदूर हा ट्रेडमार्क मागितला. या जाजूंनी तर असं सांगितलं की ऑपरेशन सिंदूरवर चित्रपट बनवण्यासाठी मी चर्चेला तयारी देखील केलेली आहे, म्हणजे चर्चेला सुरुवात देखील झालेली आहे. या ट्रेडमार्क मागणाऱ्यांच्यात एकही मराठी माणूस नाही याचा खरं तर मला अभिमान वाटतो. पण या सगळ्यात धक्कादायक नाव होतं ते Jio studios च. त्यामुळं ट्विटरवर आणि अनेक ठिकाणी संकटात संधी शोधल्याबद्दल Reliance industries वर आणि Mukesh Ambani ंच्यावर टीका करण्यात आली. या टीकेमुळं रिलायन्सनं आपला ट्रेडमार्कसाठी केलेला अर्ज मागे घ्यायचं ठरवलंय आणि एक स्पष्टीकरण दिलंय. त्यात रिलायन्सनं असं सांगितलं की Jio studios ने आपला ट्रेडमार्क अर्ज मागे घेतलेला आहे, जो एका ज्युनियर व्यक्तीनं अधिकृत परवानगी नसताना केला होता. रिलायन्स इंडस्ट्रीजचा operation Sindoor trademark करण्याचा कोणताही हेतू नाही. हे नाव आता भारताच्या शौर्याचं प्रतीक बनलं आहे. आम्ही या ऑपरेशनमुळे अत्यंत अभिमानित आहोत. हे पाकिस्तान प्रायोजित दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून करण्यात आले. भारतीय लष्कराच्या धैर्यामुळे हे शक्य झाले. आमचा इंडिया फर्स्टचा मंत्र अढळ आहे. आम्ही वरच सांगितल्याप्रमाणे या अशा प्रकारचा ट्रेडमार्क जो सर्वात पहिल्यांदा अर्ज करतो त्याला मिळत असतो, पण जर सरकारनं ठरवलं तर हा ट्रेडमार्क कुणालाही दिला जाणार नाही असं देखील होऊ शकतं. या विषयातील जाणकार असलेल्या सुजाता चौधरी यांनी सांगितलं की भारतात पहिल्यांदा वापर करणाऱ्याला प्राधान्य दिले जातं. या सर्व अर्ज प्रस्तावित वापर म्हणजे प्रपोज टू बी युज्ड च्या आधारे केले जातं.
त्यांनी सांगितलं की हा एक ऐतिहासिक प्रसंग आहे, त्यामुळं केवळ यावर कोणत्याही एका व्यक्तीचे एकाधिकार शक्यतो नोंदवले जाणार नाहीत. ट्रेडमार्क कायद्याच्या कलम नऊ नुसार जर एखादा ट्रेडमार्क जनतेत संभ्रम निर्माण करणार असेल, धार्मिक भावना दुखावणार असेल, अश्लील अथवा लज्जास्पद असेल किंवा एखाद्या कायद्यान्वये जसे की Emblems of Names Act nineteen fifty असा असेल तर त्याप्रमाणे जर बंदी घातलेली असेल तर तो नोंदवता येणार नाही. थोडक्यात काय, राष्ट्रासमोरच्या संकटाच्या प्रसंगात अनेक लोक त्या संकटातून संधी शोधायचं काम करत असतात. दोन हजार आठला मुंबईत दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख जेव्हा ताज हॉटेलमध्ये पाहणी करण्यासाठी गेले तेव्हा त्यांच्यासोबत रामगोपाल वर्मा देखील हॉटेलमध्ये जाताना दिसले होते. त्यावेळी त्याच्याबद्दल लोकांच्या मध्ये भरपूर राग होता, कारण रामगोपाल वर्मा यासाठीच गेले होते की त्यांना या विषयावर एखादा चित्रपट बनवायचा होता, त्यातून पैसा मिळवायचा होता. अशा प्रकारचे अनेक लोक आपल्या देशात आहेत जे या संकटात आपलं पोट भरण्याचं काम करत असतात. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे तुमच्या आमच्यासाठी एक इमोशन असलं तरी काही लोकांसाठी तो फक्त धंदा आहे. पण जनतेचा रेटा लागल्यामुळं Reliance इंडस्ट्रीजला मात्र हा ट्रेडमार्क आता मिळणार नाही, कारण त्यांनी आपला अर्ज आता मागं घेतलाय. पण उरलेले जे पाच सहा जणांनी अर्ज केले त्यातील एखाद दुसरा अर्ज पुन्हा रिलायन्सचाच असू शकतो, ही गोष्ट मात्र खरीच आहे, कारण रिलायन्स अशा प्रकारच्या गेम करण्यात खूप हुशार आहे. ऑपरेशन सिंदूर या ट्रेडमार्कचं पुढं काय होतंय त्याच्यावर देखील आता इथून पुढं आपलं लक्ष राहीलच. यामध्ये आणखी काय होतंय ते पाहूयाच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला हा विषय ऐकल्यानंतर काय वाटलं ते तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.